सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
गेली चाळीस वर्षांपासून संगमनेर तालुक्यामध्ये विकास झाला असं दाखवलं गेलं. मात्र साकूर पठार भागातील वाड्या वस्त्यांना अजूनही रस्ते, पाणी आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांपासून जाणून बुजून वंचित ठेवलं गेलंय. तुमचा फक्त मतांसाठी वापर करून तुमच्यावर दहशत दाखवली गेली. मात्र आता कुणालाही घाबरू नका. कुणाच्या दबावाला आणि दहशतीला बळी न पडता महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. आता तालुक्यातील कुठलंही गाव विकासापासून वंचित राहणार नाही, असा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी आदिवासी बांधवांना दिलाय. संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील हिवरगाव पठार अंतर्गत येणाऱ्या सुतारवाडी, पायरवाडी, गिरेवाडी, शेंडेवाडी अंतर्गत सतीचीवाडी, गुंजाळवाडी पठार, मांडवे, शिंदोडी, बिरेवाडी आणि जांबूत येथील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते पार पडला. तर त्यावेळी हिवरगाव पठार येथे आदिवासी बांधवांना मार्गदर्शन करताना आमदार अमोल खताळ हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे बाबासाहेब कुटे, बुवाजी खेमनर, गुलाब भोसले, किशोर खेमनर, रऊभाई शेख, इसाक पटेल, सुभाष पेंडभाजे, रवींद्र दातीर, सुभाष भुजबळ, अमृता कोळपकर, अमित धुळगंड, संदीप खिलारी, शेंडेवाडीच्या सरपंच कमल गावडे, उपसरपंच भाऊ उगले, ज्ञानदेव वामन, हिवरगाव पठारचे माजी सरपंच गजानन खाडे, गोंदके मामा नितीन डोळझाके, कर्जुले पठारचे सरपंच किरण भागवत, माजी सरपंच रवींद्र भोर, मारुती आगलावे, मांडवेचे उपसरपंच शब्बीर शेख, धोंडीभाऊ वाडेकर, बिरेवाडीचे माजी सरपंच बाबाजी सागर, शिंदोडीचे पाटीलबा कुदनर, विठ्ठल नाईकवाडी, जांबूतचे संतोष शेटे, बाळासाहेब झिटे, राजेंद्र डोंगरे यांच्यासह विविध गावचे महायुतीचे पदाधिकारी हजर होते.
आपल्या पठार भागाच्या दौऱ्यावरती आलेले आपले तालुक्याचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांचे प्रथमतः मी हिवरगाव पठार या ठिकाणी आले त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून चाळीस लाख रुपये निधीचा कामाचा उद्घाटन या ठिकाणी पठारावरती संपन्न झालेलं आहे. तरी मी साहेबांचे आमच्या पठार भागाच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपल्या पठारावरती अनेक समस्या होत्या. आपल्या पठाराची नदीवरून पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन आणली. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून ही पाईपलाईन झालेली आहे. या ठिकाणी कोणी येतं आणि तुम्हाला हुल्या थापा मारतं. काँग्रेसच्या काळामध्ये पाईपलाईन झाली, पण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, कोणत्याही बोला थापांना बळी पडू नका. हे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून ही नदीवरून आलेली आपल्याला पिण्यासाठी पाईपलाईन आहे. त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचं आणि त्यांना भरभरून अशी साथ द्यायची.
या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की आतापर्यंत एवढा मोठा निधी आमच्या या वरच्या आदिवासी वाड्यांसाठी कधीच आला नव्हता. एवढा मोठा निधी आमदार साहेबांनी आपल्याला आठ महिन्यामध्ये दिलाय. खऱ्या अर्थानं ज्या दिवशी आमदार साहेब ज्या दिवशी निवडून आले आणि त्याच्यानंतर एक महिन्यामध्ये मला वाटतं आपल्या इथं टुर्नामेंट होती आणि या टुर्नामेंटच्या उद्घाटनासाठी नीलम वहिनी या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी वहिनींनी या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं त्या भाषणामध्ये का या पठार भागाच्या विकासासाठी खताळ परिवार कुठेही कमी पडणार नाही. तो शब्द सार्थ ठरवत त्या ठिकाणी आपल्या सुतारवाडीच्या आपल्या गणपीर बाबाच्या मंदिरासाठी त्या ठिकाणी आपण ब्लॉक बसवले, त्या ठिकाणी पायरवाडीच्या समाज मंदिरासाठी ब्लॉक बसवले, या गिरेवाडीच्या हा जो मागचा रस्ता आहे हा रस्ता केला आणि दगड सोडवाडीचा रस्ता, असे एकूण चाळीस लाख रुपयाचे ठक्कर बाप्पा योजनेतून आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला चाळीस लाख रुपये देऊन आपलं या ठिकाणी ज्या काही समस्या होत्या त्या सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. या ठिकाणी मला एकच सांगूशी वाटतं, भाऊ माणूस स्वाभिमानी असावा कसा ते या गोंदके मामाकडून शिकावं. ज्या काही गोष्टी गोंदके मामाला या ठिकाणी पटल्या नाही, मामानी तडक राजीनामा देऊन टाकला, डायरेक्ट राजीनामा देऊन टाकला. मला वाटतं असं कधी आणि कशासाठी दिला, या सगळ्या पठारावरच्या या सगळ्या आदिवासी बांधवांच्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्या काही त्या ठिकाणाहून पूर्ण होत नव्हत्या, म्हणून गोंदके मामांनी त्या ठिकाणी सरळ सरळ राजीनामा दिला का जर माझ्या आदिवासी समाजाचे प्रश्न जर माझ्याकडून सुटत नसतील तर त्या ठिकाणी मला सदस्य राहण्याचा अधिकार नाही, म्हणून गोंदके मामांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. आणि या ठिकाणी पठारावरील जे काही रस्ते होते ते त्या ठिकाणी उभे राहून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी उभं राहून त्या ठिकाणी ते पूर्ण केले. आपला दगड सोंडवाडीचा तिकडला सुरेश असन, इकडले सतीश भाऊ असतील, आपले सोमनाथ दादा, रावसाहेब दादा, सर्व सर्वांनी या ठिकाणी हे कामं चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेतले. आणि या ठिकाणी मी तुम्हाला नक्की सांगतो की भाऊ सुतारवाडीचा एक मोठा प्रश्न आहे पलीकडल्या एक नंबरच्या त्या वाडीचा, का त्या ठिकाणी आता मी काल बऱ्याच ठिकाणी फोन केले, ते माझा मित्र आहे त्यांना फोन केला, तुम्हाला राजे तुमचा मला फोनच आला नाही, कारण का माझा तीन दिवसापासून मोबाईलच बंद आहे.
कारण का इथं लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे का इकडून खालून लाईट येते, तिकडं सुतारवाडी लाईटीचा एवढा मोठा भीषण समस्या आहे का ती लाईटच नाही. त्याच्यामुळं आपल्या ठक्कर बाप्पा योजनेतून आदिवासी कोणत्या समाजाच्या जी काही योजना असेल त्या योजनेतून ही सर्व मंडळी कागदपत्र पूर्ण करतील. फक्त आम्हाला त्या भागासाठी एक डी पी त्या ठिकाणी द्यावी. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे का या ठिकाणी मामा ते धर खाली नाला कोणता आहे, पुरंदरा धरण आहे खाली. ते पुरंदरा धरण भाऊ एवढं मोठं धरण आहे, परंतु ते पाणी ज्या आता भर भरत येईन आणि एकदम सगळं अख्खच्या अख्खं एक दोन महिन्याच्या आतमध्ये सगळं पाणी निघून जातं. त्याच्यामुळं इकडल्या भागाला खूप मोठा प्रश्न आहे. फक्त आपल्या इरिगेशनच्या याच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी आपल्याला लघु पाटबंधारे जी काही योजना असेल तिच्यातून त्या कागद टाकून त्या तलावाची दुरुस्तीचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवून लवकरात लवकर तो मंजूर करून घ्यावा ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि शेंगाळवाडीचे कार्यकर्ते त्या दिवशी सगळे आले होते की शेंगाळवाडीचा आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी आमदार साहेबांनी लगेच सूचना दिल्या, त्यांचे ऑफिसच्या सर्वांना सूचना दिल्या आणि शेंगाळवाडी ते आपली दगड सोंडवाडी ते शेंगाळवाडी रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पंधरा लाख रुपये त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर करण्याचं त्या ठिकाणी त्यांच्या आपल्या ऑफिसला सांगितलेलं आहे. आणि लवकरात लवकर ते पंधरा लाख रुपये मंजूर होऊन भाऊ आमचा लवकरात लवकर त्या शेंगाळवाडीचा रस्ता नीट व्हावा हीच तुमच्या चरणी या ठिकाणी मी विनंती करतो. कारण का एवढं सांगण्याचा उद्देश हा का आजपर्यंत या आमच्या पठार भागाच्या या आमच्या आदिवासी बांधवांसाठी असा दाताच नव्हता का तो त्या ठिकाणी काहीतरी करीन आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी ही सर्व काही विकास कामं या ठिकाणी होत आहेत. या पठार भाग आमच्या या आदिवासी बांधवांना तुमच्याकडून खूप काही आशा आहे आणि त्यांचं म्हणणं आहे का आमच्या ज्या काही आशा आहे त्या फक्त आमदार अमोल खताळ साहेबच पूर्ण करू शकतात, हाही त्यांना विश्वास आहे. या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही कारण का आपल्याला पुढं बरेच उद्घाटन आहे. फक्त ज्या काही समस्या आहेत आणि आमच्या आदिवासी बांधव भाऊ ज्या ज्या वेळेला तुमच्याकडे काही मागणी करतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून व्हावा ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो.
देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून तुमच्या भागातील सर्व मूलभूत प्रश्न मार्गी लावले जातील. जसे तुम्ही विधानसभा निवडणुकीत माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिलेत, तसेच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये सर्वजण महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ खऱ्या आदिवासी बांधवांना मिळाला पाहिजे, यासाठी महायुती पदाधिकाऱ्यांनी काम करावं. वेळप्रसंगी या भागात एखादं शिबिर घ्यावं लागलं तरी तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्यामार्फत शिबिरं घेऊन या भागातील आदिवासी बांधवांच्या मुलांना शालेय दाखले, रेशन कार्ड आणि शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मदत करावी.
तुमच्या वाडी वस्तीवरील विजेचे ट्रान्सफॉर्मर मंजूर करून विजेच्या समस्या सोडवल्या जातील. तर धरणातील पाण्याची गळती थांबवण्यासाठी जलसंपदा विभागाला सूचना देऊन ती गळती थांबवली जाईल, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
तरुणांचा थोडी भीती दहशत जाणवत होती तुमच्या भागातील आका लोकांची, पण त्यांचा मेन जो आका होता आपण त्याच्या विरुद्धच लढाई लढत होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनामुळे आपल्याला त्यामध्ये यश मिळालं आणि ते यश मिळाल्यामुळं आज हे जे छोटे मोठे तुमचे प्रश्न आहेत हे जाणून बुजून प्रलंबित ठेवले गेले होते असं मी म्हणेन. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक घटकातील प्रत्येक सामान्य जनतेच्या मूलभूत गरजा असेल, सामाजिक गरजा असेल, यांचा विचार करूनच विविध योजना राबवल्या गेल्या. परंतु दुर्दैवाने आपला आदिवासी बांधव असेल किंवा वाडी वस्ती असेल हा या योजनेपासून, विकासापासून थोडा दूर राहिला होता. तर गुलाबराजेंनी सुद्धा चांगला पाठपुरावा करून वेळोवेळी त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला या बांधवांना प्युअर ब्लॉक देता येतील, सभा मंडप देता येतील, रस्त्याची दुरुस्ती करता येईल, पाण्याचा प्रश्न करता येईल. रऊफभाईंनी सांगितलं, ज्यावेळेस सकाळ पेपरला बातमी आली होती त्यावेळेस अधिवेशन होतं बहुतेक, मी बाहेर होतो, पण मला त्यांनी व्हॉट्सअपवर रऊफभाईंनी पाठवल्यानंतर आपण तत्काळ अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. म्हणजे एक साधा हातपंप दुरुस्तीला सुद्धा जर पेपरला बातमी येणं अपेक्षित असेल किंवा राजकीय पुढाऱ्यांकडे जाऊन होणं अपेक्षित असेल तर हे निश्चितच आत्ताच्या कार्यकालामध्ये चांगलं नाही असं मला वाटतं. त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही साथ देताय, मी आता आपल्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगेल, या भागातील ज्या ज्या योजनेपासून जे लोक वंचित आहेत त्या योजनेमध्ये त्यांना कसं घेता येईल यासाठी पुढाकार करा. यांचे लहान लहान जे शाले शाळेत जाणारे मुलं आहेत यांचे दाखल्या संदर्भात ज्या काही अडचणी असतील, रेशन कार्ड संदर्भातल्या अडचणी असतील, या सर्व सोडवण्यासाठी वेळप्रसंगी आपल्याला एखादा या वाडीसाठी चार पाच वाड्या मिळून जर एक कॅम्प घेण्याची गरज पडली तर मी तशा सूचना तहसीलदारांना, पंचायत समितीच्या बी डी ओ साहेबांना देतो आणि आपल्याला या भागामध्ये कॅम्प कसा घेऊन आपल्या प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी प्रयत्न करूया. आत्ताच बांधकाम कामगारांची सुद्धा योजना आपल्या संगमनेरमध्ये सुरू झाली आहे, गेल्या गेल्या कित्येक वर्षापासून आहे, परंतु त्याचा लाभ जे खरे गरजूवंत आहेत त्यांना झालेला नाही. तर माझी या निमित्ताने आपल्या सहकाऱ्यांना सूचना राहील का इथे काही जणांना, तरुणांना त्यामध्ये जर आपल्याला घेता आलं तर ते बघा. ज्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाहीये त्यांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून वय वर्ष साठ पासष्टच्या पुढच्यांना सुद्धा शासनाच्या योजनेचा कुठला लाभ बसवता येईल त्यासाठी प्रयत्न करा. आणि दवाखान्याच्या बाबतीत सुद्धा ज्या काही तुम्हाला अडचणी येतात या सुद्धा या पुढील कालावधीमध्ये येणार नाही यासाठी सुद्धा आम्ही निश्चित काळजी घेऊ.
आता ज्या पद्धतीने सुतारवाडी येथे ट्रान्सफॉर्मरची मागणी केली तर निश्चित आपल्याला तो ट्रान्सफॉर्मर लवकरच मंजूर करून बसवला जाईल याची सुद्धा शब्द होतो. जी स्थानिकांनी मागणी केली आहे शेंगाळवाडी ते दगडसोडवाडी रस्ता मजबूतीकरण झाला पाहिजे, निश्चित तुमचा सुद्धा अधिकार येतो. रस्ता, वीज, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर फक्त तुम्ही आदिवासी वाडी वस्तीत राहता किंवा तुम्ही आदिवासी बांधव आहेत म्हणून तुम्हाला त्या योजनेपासून वंचित ठेवण्याचा आम्हाला कोणालाच अधिकार नाही, तर त्यासाठी सुद्धा मजबूतीकरणासाठी सुद्धा निधी आपल्याला दिला जाईल. आत्ताच मामांनी सांगितलं पुरंदरा धरणाचा जो हिवरगाव पठाराचा आहे पाणी साचतंय परंतु गळती लागती, तर आजच जलसंपदा विभागाच्या जलसंधारणच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याच्यामध्ये जी काही गळती आहे ती प्राथमिक सुरुवातीला कशी थांबवता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करून पाणी कसं तिथं शाश्वत राहील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. परंतु या निमित्ताने आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील का आता तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने साथ दिली. मला आठवत मला त्यावेळेस आल्यावर तुमच्या लोकांनी सांगितलं होतं का आजपर्यंत मतं मागायला सुद्धा तुमच्याकडे आमदार पदाला उभा असलेला माणूस कधी येत नव्हता. त्यावेळेस मी पहिल्यांदा आलो होतो, कारण ही वाडी वस्ती म्हणजे काही जणांना वाटत होतं इथं काही कोणाला भेटायची गरज नाही, मतं पडतील. पण मला खरंच त्यावेळेस गोंडके मामा आणि त्यावेळेसच्या तर सर्व तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं होतं का भाऊ पहिल्यांदा मतं मागायला आमच्याकडे कुणीतरी उमेदवार आलाय, पण नुसता तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा या पुढं सुद्धा तुमच्या वाडी वस्तीवरती प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या ज्या वेळेस मला प्रेमाने बोलवणार त्या त्यावेळेस मी निश्चित तुमच्या वाडी वस्तीवरती येण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत. आता केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, आज बऱ्यापैकी लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यावेळेस आपल्या संगमनेरला कुठली सत्ता नव्हती, नेहमी संघर्ष करत होतो आपण, त्यावेळेस आपल्याबरोबर राहिलेले ज्यांनी पालकत्व घेतलं ते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. त्यामुळं जी अडचण होती का जिल्ह्यापर्यंत आपले नेते होते, सरकार आपल्या विचाराचं होतं, पण संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होत नव्हतं, संगमनेरचा आमदार आपला नव्हता. आता तुमच्या घरातला आमदार झाल्यामुळं यापुढील कालावधीमध्ये जो विकास थांबलाय या विकासाला पुढे नेण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, डिसेंबरमध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायतींची सुद्धा निवडणूक आहे, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही भीतीला दबावाला बळी न पडता निश्चित महायुतीच्या मागं उभे राहून शिवसेना महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला फडकवण्याचं काम या माध्यमातून करायचं आहे. काळजी करू नका. मामानी ज्या पद्धतीने स्वाभिमानाने निर्णय घेतला, कोणासाठी घेतला? तुमच्यासाठी घेतला, तुमच्या मुलांसाठी घेतला, तुमच्या पिढीसाठी घेतला का विकास झाला पाहिजे. आणि जर विकास करायचा असेल तर तुम्ही काळजी करू नका. या साकूर पठार भागातले जे काही आका आहेत यांचा बंदोबस्त मी चांगल्या पद्धतीने करणार आहे.
यांचे जेवढे अवैध धंदे चालू आहेत ते सगळ्या अवैध धंद्यांवरती आम्ही माहिती घेतोय. त्या माध्यमातून जी दादागिरी दहशत चालती ही संगमनेरमध्ये मतदारसंघामध्ये माझ्या तर अजिबात चालून देणार नाही. कुठल्याही निरपराध व्यक्तीवरती जर कुणी अन्याय केला तर त्यांना गाठ माझ्याशी आहे. जर त्यांना अनुभव नसेल तर त्यांनी ज्या नेत्याचा त्यांचा आपण पराभव केला त्याला खाजगीत भेटून जर माहिती घेतली तर त्यांना अमोल खताळ काय आहे आणि कुठपर्यंत पोहोचलाय याचा अंदाज येईल. त्यामुळं अजिबात घाबरू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भीती दहशतीला जुमानू नका. तुम्ही स्वाभिमानी लोक आहात. निश्चित मला खात्री आहे का पुढच्या वेळेस विरोधकांना आपल्या वाडी वस्तीवरती बूथ लावायला सुद्धा माणसं मिळणार नाही. अशी परिस्थिती विकास कामं करून आपण पुढील कालावधीमध्ये निर्माण करूया. आज झालेला सर्व लोकार्पण कार्यक्रम नुसतं याच्यावरतीच आपल्याला थांबायचं नाही गुलाबराजे. आपल्याला या पुढील कालावधीमध्ये सुद्धा अजून विकासाच्या योजना या वाड्या वस्तीवरती आणून पुढे जाण्याचं काम करायचं आहे. रेशन कार्ड संदर्भातली सुद्धा जी मोठी अडचण आहे, धान्य मिळत नाही, मी बोललो मगाशी तहसीलदारांना सांगून इथंच एक कॅम्प आपण लावून टाकूया आणि त्या माध्यमातून तुमचा रेशनचा असेल, तुमच्या मुलांचा शालेय दाखल्यांचा प्रश्न असेल, हे सर्व आपण लवकरच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडूया. आपण सगळ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस माझ्यावरती भरभरून प्रेम दिलं, भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच माझ्यावरती राहून द्या. आज सुद्धा आपण या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा सुद्धा नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे आणि अतिशय शुभ असा दिवस असताना आणि माझी कामाची पद्धत बी ही ठेवलेली आहे. नारळ मी नंतर फोडतो, पहिलं त्या त्या गावातील लोकांना, त्या भागातील महिलांना, ज्येष्ठांना तो मान त्यांचा दिला गेला पाहिजे. या भूमिकेतून मी पुढं काम करत असतो. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला सगळे साथ द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागामध्ये अनेक जण दहशत दादागिरी करतायत, जनतेला त्रास देतायत, त्यांचाही लवकरच बंदोबस्त केला जाईल असा इशाराही आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. काहींनी याच पठार भागातील एक गाव पंचवीस वर्षांपासून दत्तक घेतलं होतं, मात्र या गावचा विकास त्यांना करता आला नाही. मग नेमका विकास केला तरी काय असा सवाल उपस्थित करत नुसती गावं दत्तक घेऊन गावचा विकास होत नाही, त्यासाठी जनतेची कामं करावी लागतात. जनतेनं संपूर्ण संगमनेर तालुकाच मला दत्तक दिलाय, त्यामुळे या तालुक्याचा विकास करणं ही माझी जबाबदारी आहे, हे मी माझ्या कामातून दाखवून देईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील तरुणांच्या हाताला काम मिळावं आणि बेरोजगारीचा प्रश्न सुटावा यासाठी साकूर पठार भागात औद्योगिक वसाहत सुरू केली जाईल आणि त्या माध्यमातून पठार भागातील तरुणांच्या हाताला काम मिळवून दिलं जाईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.